नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ व्यक्तिविशेष.
MPSC Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मी प्रिया घेऊन आले आहे तुमच्यासाठी व्यक्तिविशेष हे सत्र. आज आपण व्यक्तिविशेष या सत्रात बाबुराव पेंटर यांच्याविषयी माहिती घेणार आहोत. बाबुराव पेंटर म्हणून ओळखले जाणारे बाबुराव कृष्णराव मेस्त्री हे चित्रकार, शिल्पकार आणि मूकचित्रपट युगातील एक चित्रपट निर्माते होते. मूळचे कोल्हापूर रहिवासी असणारे आणि दादासाहेब फाळके यांचे माजी सहाय्यक पेंटर हे उद्योगातील आकार अनेकांना आकार देण्यास व त्यांच्यात प्रभाव पाडण्यात मोलाची भूमिका बजावत होते. त्यांनी चित्रपटांवर स्टेनोग्राफिक पद्धतीने काम केले. त्यांनी वेशभूषा, हालचाली, पडदे, सेट्स आणि पात्रे काढली. कित्येक वर्षानंतर सत्यजित रे यांनी सुद्धा पथेर पांचालीवरही तेच केले. 20व्या शतकाच्या दरम्यान पश्चिम भारतातील स्टेज पार्श्वभूमी, फिल्म सेट्स आणि वेशभूषा देखावे डिझाईन करणारे ते पहिले भारतीय होते. स्थानिक वंशाच्या मदतीने त्यांनी 1921मध्ये कोल्हापुरात महाराष्ट्र फिल्म कंपनीची स्थापना केली. त्यानंतर त्यांनी सीता स्वयंवर हा पहिला चित्रपट तयार केला आणि त्याचे दिग्दर्शन केले. त्यांनी अत्याधुनिक कला दिग्दर्शक आणि शूटिंग तंत्र विकसित केले आणि शूटिंगच्या उद्देशाने स्वतःचा कॅमेरा देखील एकत्र केला. आपल्या चित्रपटांच्या प्रचारार्थ त्यांनी पत्रके, पुस्तिका आणि पोस्टरसारख्या प्रसिद्धी साहित्य छापण्यासाठी ते पहिले चित्रपट निर्माते होते. बाबुराव पेंटर यांनी भारतीय चित्रपटातील सैरांड्री 1921मध्ये, सुरेखा हरण, मुरलीवाला 1927मध्ये, सती सावित्री 1927मध्ये असे पौराणिक शैलीचे चित्रपट करण्यास मदत केली. 1925मध्ये त्यांनी आपल्या साक्री पाश या ऐतिहासिक चित्रपटातून सामाजिक शैलीची स्थापना केली. सिंहगड 1932मध्ये, कल्याण खजिना 1924मध्ये, बाजीप्रभू देशपांडे 1930मध्ये अशा बऱ्याच ऐतिहासिक चित्रपटांना त्यांचे श्रेय दिले गेले. महाराष्ट्र फिल्म कंपनी तेव्हाच्या चित्रपटासारखी होती, जिथे बाबुराव पेंटर यांनी V Shantaram, V Damle, S Fattelal, Keshavrao Dhabar, Narayan D Sarpotdar, Bhalji Pendharkar, Baburao Pendharkar आणि बाळासाहेब यादव यांच्यासारख्या कलाकारांची रचना केली होती.
झुंजारराव पवार, मास्टर विठ्ठल, गणपत बाकरे आणि इतर बरेच. त्यांचे आडनाव त्यांच्या अपवादात्मक कलाकृतीतून घेण्यात आले. टॉकीजच्या आगमनाने जेव्हा त्यांनी चित्रपट सोडले तेव्हा त्यांच्या पहिल्या प्रेमाकडे ते परत आले, चित्रकला आणि कलाकृती. स्वतः शिकवलेले कलाकार पेंटर यांनी आपल्या संपूर्ण कारकिर्दीत तेल पेंटिंगमध्ये उत्कृष्ट कामगिरी केली आहे. पारंपरिक शिल्पकलेतील त्यांची उत्कृष्टता कोल्हापुरात असलेल्या महात्मा गांधींच्या विशाल पुतळ्यामध्येही दिसून येते. बाबुराव पेंटर यांचे निधन 16 जानेवारी 1954 रोजी कोल्हापुरात झाले. तर मित्रांनो, हे होते आजचे व्यक्तिविशेष हे सत्र. तुम्हाला आमचे व्यक्तिविशेष हे सत्र कसे वाटले हे आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.